नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. सध्या ही मालिका प्रचंड चर्चेत आली आहे. नुकतंच या मालिकेतील तेजश्रीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीने अचानक मालिका सोडली, त्यामुळे चाहते प्रचंड नाराज झाले आहे. आता मुक्ताची भूमिका स्वरदा ठिगळे ही साकारणार आहे. दरम्यानच या नव्या मुक्तासाठी खलनायिकेच्या भूमिकेत असलेली सावनी म्हणजेच अपूर्वा नेमळेकरने एक पोस्ट शेअर केली आहे. त्या पोस्टने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. त्या पोस्टमध्ये अपूर्वा काय म्हणाली ते पाहूया. स्वरदाने आणि अपूर्वाने याआधी एका मालिकेत एकत्र काम केले आहे. त्यामध्ये अपूर्वा म्हणत आहे की स्वरदाबरोबर काम करताना नेहमीच मजा येते. तिचं टॅलेंट, वक्तशीरपणा आणि एनर्जी यामुळे आम्ही प्रत्येकजण स्पेशल होतो. त्यामुळे तिच्यासोबत काम करण्यास आम्ही उत्सुक आहोत आणि तिच्यासोबत काम करण्यात आम्हाला मजा येते. तिच्यामुळे या मालिकेला नवीन काहीतरी मिळेल. आम्ही स्वरदासोबत काम करण्यास खूप उत्सुक आहोत, असं अपूर्वा नेमळेकर तिच्या पोस्टमध्ये म्हणाली आहे. नव्या मुक्ताची मालिकेमध्ये एंट्री झाली आहे. आता तेजश्रीने मालिका सोडली, त्यामुळे प्रेक्षक प्रचंड नाराज झालेले आहेत. तेजश्रीला परत मालिकेत आणा अशी मागणी प्रेक्षकांकडून केली जात आहे. तर मंडळी, तुमची या मालिकेबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.